नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज ग्लोबल वॉर्मिंगची समस्या प्रचंड पटीने वाढत चाललेली आहे. आज तुम्ही जर पाहिलं तर जो पाऊस, आजची परिस्थिती, जो पाऊस चार महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये पडत होता, आज एवढी प्रचंड ढगफुटी चाललेली आहे आणि जो पाऊस चार महिन्यात येणार होता तो पाऊस एका दिवसामध्ये पडतोय. मित्रांनो, आज आपल्याला एका दिवसामध्ये तीन ऋतू पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये सकाळी प्रचंड थंडी राहते, दुपारी प्रचंड पाऊस ऊन राहतं आणि संध्याकाळी प्रचंड पाऊस राहतो. याच्यामध्ये जर बदल व्हायचा असेल मित्रांनो, तर आपल्याला झाडं लावणे, झाडे लावा आणि झाडे जगवा या फॉर्म्युल्यावरती जर आपण आलो तरच येणाऱ्या काळात भारताचं निसर्गचक्र व्यवस्थित चालू होईल आणि निसर्गाला आपण त्या काही ना काही पटीमध्ये वाचवू शकतो. धन्यवाद.